नमस्कार, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी baby फूड रेसिपीमध्ये आज आपण आठ महिन्यापेक्षा मोठ्या बाळांना ब्रेकफास्ट, लंच किंवा डिनरमध्ये देता येईल अशी अतिशय हेल्दी, वेट गेनिंग, बाळाची इम्युनिटी बूस्ट करणारी, बाळाला छान झोप लागणारी आणि बाळाला संपूर्ण पोषण देणारी एक रेसिपी पाहणार आहोत. वळूया रेसिपीकडे. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत ओट्स. हे ओट्स मी प्लेन ओट्स घेतलेले आहेत, प्लेन पॉरिज ओट्स जे आहेत ते. बरेच जण विचारतात की तुम्ही कोणते ओट्स वापरता, तर मी इथे हे सफोलाचे हंड्रेड पर्सेंट नॅचरल, कोणताही फ्लेवर नसणारे जे काही प्लेन ओट्स आहेत ते वापरते. शक्यतो लहान मुलांसाठी इन्स्टंट किंवा मसाला ओट्स जे येतात तर ते तुम्हाला अवॉइड करायचे आहेत. प्लेन ओट्स जे येतात ते, ते तुम्ही वापरू शकता. हे ओट्स आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत अगदी मीडियम फ्लेमवरती आणि त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून हे थंड व्हायला ठेवणार आहे. ओट्स हे नेहमी रोस्ट करून जर तुम्ही वापरले तर त्याचा एक फ्लेवर सुद्धा वाढायला मदत होते, शिवाय याचा बलवर्धकपणाही वाढतो. तर हे ओट्स आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. ओट्स आपले थंड होत आहेत तोपर्यंत मी इथे एक मॅन्युअल चॉपर घेतलेला आहे, ज्यामध्ये मी थोडीशी हिरवी ढोबळी मिरची टाकलेली आहे, थोडं कॅरेट म्हणजेच गाजर घेतलेला आहे, थोडंसं टोमॅटो, अर्ध टोमॅटो घेतलेला आहे, अर्धा कांदा छोटा घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडासा कोबी यामध्ये घातलेला आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये उपलब्ध असतील तर सर्व भाज्या यामध्ये घालू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला हे अगदी बारीक असं चॉप करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर अगदी बारीक कट करून घेऊ शकता किंवा खिसून सुद्धा या सगळ्या भाज्या घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी बारीक असं आपलं हे जे सगळ्या भाज्या आहेत या कट झालेल्या आहेत किंवा चॉप झालेल्या आहेत. जेवढा तुम्ही बारीक कराल तेवढा हा सॉफ्ट बनेल, शिवाय बाळाच्या घशामध्ये अडकणार नाही, बाळ इझिली खाऊ शकेल. इकडे आपले ओट्स थंड झालेले आहेत, ते मी एका ब्लेंडर जारमध्ये काढून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालायचे आहेत आणि याची एक छान अशी फाईन पावडर बनवून घ्यायची आहे. इथे आपली ओट्स आणि जिऱ्याची पावडर तयार झालेली आहे. ही तुम्ही मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवून स्टोअर सुद्धा करून घेऊ शकता. ही जी पावडर आहे ही मी आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं लिंबू आपल्याला पिळायचं आहे, लिंबूचा रस टाकायचा आहे. तुमच्याकडे जर दही असेल तर तुम्ही त्याचा वापर सुद्धा इथे करू शकता. एक ते दोन चमचे दही यामध्ये तुम्ही घालू शकता. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत गुठळ्या न होता याचा छान आपल्याला एक बॅटर किंवा घोल बनवून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता मी थोडं थोडं पाणी टाकते आहे. एकदाच पाणी टाकलं तर यामध्ये गुठळ्या होऊ शकतात, ज्या फोडण्यासाठी तुम्हाला जास्त कष्ट घेऊ घ्यायला लागू शकतात. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालत घालत गुठळ्या फोडत तुम्हाला हे बॅटर बनवायचं आहे. तुम्ही हवं तर यामध्ये आणखी पिठं सुद्धा ऍड करू शकता. त्यानंतर यामध्ये आपण जे बारीक चॉप केलेल्या सगळ्या भाज्या होत्या तर त्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. जेवढ्या यामध्ये बसतील, जेवढ्या जास्त शक्य होतील तेवढ्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. यासोबतच माझ्याकडे थोडीशी मेथी आहे जी मी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे, तर ती सुद्धा यामध्ये घालायची आहे. मी घातलेली आहे, ऑप्शनल आहे. तुम्ही थोडीशी कोथिंबीर सुद्धा यामध्ये घालू शकता. यानंतर काही मसाले आपल्याला ऍड करायचे आहेत. थोडंसं मीठ, बाळ जर बारा बारा महिन्यापेक्षा मोठं असेल तर. त्यानंतर थोडीशी हळद आणि गरम मसाला किंवा तुम्ही आणखी जे मसाले बाळाला आवडतात तर ते यामध्ये घालू शकता. मी एक चमचा तीळ सुद्धा यामध्ये घातलेले आहे, ज्यामुळे याचा फ्लेवर आणखी वाढायला मदत होते. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर आवश्यक असेल तर यामध्ये थोडं पाणी सुद्धा तुम्ही ऍड करून एक पोरिंग कन्सिस्टन्सी याची बनेल या पद्धतीने हे बॅटर बनवायचं आहे. कारण ओट्स जे आहेत हे थोड्या वेळाने जे पाणी आहे हे ॲब्सॉर्ब करून घेतात आणि त्यामुळे थोडं घट्ट बॅटर बनतं. त्यामुळे थोडंसं पाणी एक्स्ट्रा तुम्हाला यामध्ये ॲड करायचं आहे. दहा मिनिट हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता बॅटर आपलं छान बनलेलं आहे. इकडे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. हा पॅन थोडासा तेलाने तुम्हाला ग्रीस करून घ्यायचा आहे. तेल खूप जास्त यावरती सोडायचं नाहीये. टिश्यू पेपरने तुम्हाला हे वाईप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण बनवलेलं जे बॅटर होतं तर त्याचा आपल्याला एक छान असा डोसा बनवून घ्यायचा आहे. हा डोसा खूप पातळही करायचा नाहीये किंवा खूप जाडसर सुद्धा ठेवायचा नाही. मीडियम थिकनेस असेल या पद्धतीने तुम्हाला हा पसरून घ्यायचा आहे. गॅस अगदी लो मीडियम ठेवायचा आहे. थोडेसे त्यावरती तेल स्प्रेड करून आपल्याला झाकून हा कुक करून घ्यायचा आहे. वरचं जे लेअर आहे हा पूर्णतः सुकल्यासारखा वाटल्यानंतर तुम्हाला हा पलटून दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. यामध्ये ज्या भाज्या आहेत हे अगदी आपण बारीक केल्यामुळे हा खूप पटकन भाजला जातो किंवा खूप पटकन हा तयार होतो. त्यामुळे खूप जास्त वेळ लावण्याची गरज नाही पडत. तुम्ही या पद्धतीने प्रेस करून हा छान असा भाजून घेऊ शकता. दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजला गेला की तुम्ही हे बाळाला किंवा लहान मुलांना सर्व करू शकता. नाश्त्यामध्ये, लंचमध्ये किंवा डिनरमध्ये ही परफेक्ट रेसिपी आहे. विशेषतः जी मुलं भाज्या खात नाहीत त्यांच्यासाठी हा अगदी उत्तम ऑप्शन आहे. खूप टेस्टी लागतो, बाळाचं वजन वाढवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. सॉस सोबत देऊ शकता, बटर सोबत देऊ शकता किंवा तुपासोबत हा अगदी टेस्टी लागतो. तुम्ही ते पाहू शकता खूप सॉफ्ट असा हा बनलेला आहे, खूप रंगीबेरंगी दिसतो आहे आणि तेवढाच हेल्दी सुद्धा आहे. या पद्धतीने अगदी थोडासा तुकडा घेऊन दोन बोटामध्ये मॅश करून तुम्ही तुपासोबत हा आठ महिन्यापेक्षा जी मोठी बाळं आहेत त्यांना देऊ शकता, ज्यामुळे बाळ हा चावून खायला शिकेल. तर कशी वाटली ही रेसिपी जरूर सांगा आणि जरूर ट्राय करा. Thank you so much for watching this recipe. Bye bye, see you soon with new topic.